नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळ, आंदर मावळातील सह्याद्रीच्या डोंगर रांगावरनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धबधबे वाहत आहेत आणि उंचावरनं पडणारे हे धबधबे इथल्या पर्यटकांना साथ घालत आहेत की ही जी सह्याद्रीची डोंगर रांग आहे आणि या ठिकाणी सतत पाऊस असतो आणि या पावसामुळं वनक्षेत्रामध्ये असणारे वन्यजीव, वने ही हिरवीगार झालेली आहेत आणि या ठिकाणी आंदरमावळामध्ये आता भात लागवडीला सुरुवात झालेली आहे आणि या भात लागवडीच्याच वातावरणामध्ये जे मुसळधार, कधी रिमझिम ही पाऊस या ठिकाणी सुरू होतोय आणि या पावसामध्येच जे धबधबे उंचावरनं कोसळत आहेत, हे कोसळणारे धबधबे इथल्या शहरातील पर्यटकांना साथ घालत आहेत. तर आंदरमावळ म्हणजे एक स्वर्ग असल्यासारखी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पावसामुळं या सह्याद्रीची डोंगर रांग जी आहे, फळणेपासनं जे माऊ, माऊपासून जे वडेश्वर, नागाथली, जे सह्याद्रीची डोंगर रांग आहे, सर्वच धबधबे कोसळत आहेत आणि हे धबधबे कोसळत असताना या ठिकाणी पर्यटक पण मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत. तर या धबधब्याचा हा जो दृश्य आहे इथल्या पर्यटकांना एक मोहित करत आहे आणि पर्यटक या पावसामध्ये भिजण्याचाही आनंद घेत आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. आंदर मावळातील ढावली गावच्या हद्दीतील हा जो धबधबा आहे हा पर्यटकांना साथ घालत असतो. तर या ठिकाणचे झुळझुळ वाहणारं हे पाणी इथल्या पर्यटकांना एक आल्हाददायक वातावरण आहे की या वातावरणामुळं पर्यटकांमध्ये नवचेतना येतात. तर या ठिकाणी काही पर्यटक उपस्थित झालेले आहेत. पाठीमागं हा कोसळणारा धबधबा आहे. सर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, इथं आल्याबद्दल कसं वाटलं?
मी प्रोफेसर बाळासाहेब सोनवणे. या निसर्गामध्ये माणसाला नेहमीच रमायला आवडतं. मावळमधील पावसाळा हा खऱ्या अर्थानं स्वर्ग आहे. माणसाने स्वर्गाची कल्पना का केली होती, कशी केली होती माहीत नाही, परंतु स्वर्ग हा पृथ्वीवरच आहे आणि हे स्वर्गामधनं वाहणारे अमृताच्या ह्या वाहिनी आहेत. त्या वाहिनी माणसाला नेहमी लुभावणे ठरतात. दुधाप्रमाणे फेसळणारा हे झरे आणि हे सगळे पाहून माणसांचं मन प्रसन्न होतं आणि शहरीकरणामध्ये थांबून थांबून माणसं काही का होईना कोंढावड्यासारखे झालेले आहेत. मन मुक्त करण्यासाठी, मनमुक्त संचार करण्यासाठी आम्ही सर्वजण इकडे आलेलो असतो.
इथला जो शीन आहे हा शीन म्हणजे माणसाच्या आठवणीत राहणार आहे. डाहुली गावच्या हद्दीमधला हा जो कोसळणारा दुधासारखा धबधबा आणि या धबधब्यामधनं हे ओढ्याचं वाहणारं पाणी आणि पर्यटक यांना या ठिकाणी आल्यानंतर एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण होत असतं. तर जे स्थानिक आहेत, स्थानिकांना या पर्यटकांमुळे त्यांचा व्यवसाय आहे. काय सांगाल, पर्यटक येतात, इथल्या धबधब्याविषयी काय माहिती द्याल?
आता अलीकडच्या काळात पर्यटकांची जी संख्या आहे ती जास्त वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळं पर्यटक जे येतात त्यांना हा आपला मावळचा परिचय अतिशय आवडतो. आम्ही पर्यटकांविषयी ज्यावेळेस आम्ही पर्यटकांकडे रिव्ह्यू मागतो की कसा वाटला तुम्हाला परिसर, तर पर्यटक यापेक्षा सुंदर परिसर नाही असं पर्यटक सांगतात आणि वारंवार आज आलेला पर्यटक पुन्हा अजून लोकांना घेऊन इकडे येतो. त्याच्यामुळं
आपल्या आंदर मावळामध्ये आता हा डाहुलीचा धबधबा आहे, बोरवलीचा धबधबा आहे, कांबरे आहे, असे किती धबधबे येतात एकूण?
साधारण एक वडेश्वरपासून जर आपण बघितलं तर आपल्याकडं जवळजवळ एक 25-30 धबधबे येतात. त्याच्यामुळं पर्यटकांचं जे प्रमाण आहे ते इकडं जास्त प्रमाणात वाढलेलं दिसतंय आपल्याला.
बरं, काय नाव तुमचं आणि गाव?
माझं नाव सूरज मोरे आहे आणि आपला एक मी छोटासा व्यावसायिक आहे. पावसाळ्यामध्ये आपलं एक मक्याचं स्टॉल असतं.
पर्यटक या ठिकाणी पर्यटनासाठी येत असताना सह्याद्रीची डोंगर रांग ही पावसाळ्यामध्ये एक स्वर्ग कुठं असेल तर आंदर मावळामध्ये जी सह्याद्रीची डोंगर रांग आहे, या डोंगर रांगेवरनं कोसळणारे हे धबधबे इथल्या पर्यटकाला साथ घालत आहेत. आणि हे बाजूला असलेलं ठोकळवाडी धरण आहे, या ठोकळवाडी धरणाचा हा जो बॅकवॉटर आहे आणि आत्ता सध्या या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. काही वेळ उघडीप दिली जाते की लगेच पावसाला सुरुवात होते. तर शनिवार रविवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात.